तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर अ, बाप्पा माई सकाळ आज अ, गोंधळ आहे, तर तुम्हाला खूप एन्जॉयमेंट होणार आहे हा पण ब्लॉग. तर सर्वांनी या ब्लॉगलाही भरभरून प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप भारी होणार आहे ब्लॉग, सगळ्यांनी कंटिन्यू राहा. असं काही देवांचा कार्यक्रम चालू आहे सध्या घरात, बघू शकता. नवरा नवरी रेडी पोझिशन, गोंधळाची तयारी चालू आहे सध्या. अशी काही मंडळी आहे. ही आमची भवानी. भेटूया पुढे लवकरच, कंटिन्यू राहा ब्लॉगला.
भवानी माझी तुळजा भवानी माझी आली आली गोंधळाला भवानी आली गोंधळाला आली गोंधळाला भवानी आली गोंधळाला आली आली गोंधळाला गोंधळाला. अंबाबाई ग तुळजा भवानी आई.
तर
सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, काल सुपारी फुटली, नवरी नटली, काल सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला ग आले वरळी कोण कोण, संगे सरस्वती घेऊन आले गणपती गजानन. साखर पुड्याची नवरी नटली, काल सुपारी फुटली, नवरी नटली, काल बाई सुपारी.
त्याला आता नवरीला उचलून घ्या. घ्या.
गेलो नवरी तुम्हाला उचलून, आता तुम्ही नवरीला उचलून घ्या.
तेव्हा ती नवरीबाई काय म्हणती?
काय म्हणती?
अहो पाच पायरीला मला उचलून घ्या. ओ धनी, ओ कारभारी,
हा केरबन्ने कारभारी,
उचलून घ्या. पाच पायरीला मला उचलून घ्या. कारभारी तुम्ही
पाच पायरीवर मला उचलून घ्या,
पाच पायरीला मला उचलून घ्या. कारभारी तुम्ही जेजुरीला न्या.
कारभारी तुम्ही जेजुरीला न्या, कारभारी तुम्ही जेजुरीला न्या. हे मला
चला नवरा नवरीसाठी टाळ्या वाजवा.
सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
वा वा वा.
तो खट्टल्ला असेल.
तू माझ्या नवसाला पावलं तर सव्वा किलो मग सव्वा किलो गुळ खाईन. तो म्हणतो गुळ खाईन. हा गुळ गुळ मग गुळ खाल्यावर
मध्यापा सुरचारी ते नरहरी पर्यंत जा भेटुनी ते जीवा मन परशुराम तिसरा श्रीराम श्री तापती अवतार कली माझी भाऊ धनबा कलंकी पुढे धावा शिवमंगल.
सावधान भैरी भवानी पातळ गेले शेषा संगे युद्ध करुणी.
बाबुराणी जिंदराणी शिवमंगल सावला
एकळी ताकळी बोली जांभळी
खैरी
कडली ओ गोकुळ निवाली शिवमंगल.
आव लग्न देवाच देवाच लागलं. बानुया माळसा मध्ये देव मुरती.
आयराच्या बाकी माशान वाटेवाय आयराच्या वाट्यावाय त्यांच्या बरोबर.
गावदेवी माता जसा तुमचा आनंद केला असा आमचा आनंद करा. वर्षामध्ये पाळणा हलू द्या. पाच मुलं एक मुलगी होऊ द्या. हा टाका द्या एकोण एकोण.
अरे पकडून ठेवलं ना आता. घ्या चला.
नाव घ्यायला सुरुवात करते गणपतीला स्मरून. माझ्या नवीन परिवाराची ओळख देते मी करून. नाव घेते नाव, सासर हेच आता माझे गाव. पदराला लावला होता चाप, पंडित साईराम माझे बाप. दारात होती जुई, रंजना सासूबाई माझ्या आई. ताटामध्ये होता खाऊ, जय साईराम माझे भाऊ. कपाटात ठेवली होती चैन, रंजना ताई माझ्या जाऊबाई, संजना ताई माझ्या जाऊबाई. हातात होती अंगठी, त्यावर होती चंद्राची खून. सुमितरावांचं नाव घेते पाटलांची सून.
सुमितराव घ्या ना नाव. नाही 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 घ्या हो, घ्या हो, इथं घे ना. अरे भाई आता सवाल दे किधर है. चल.
जेजुरीचा खंडेराया, तुळजापूरची भवानी, रितेश रावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
नवीन कुक आलेले आहेत, बघू शकता मित्रांनो. दादा काय बोलू शकतो, आज मेंढा कापवायचा आहे ना?
आज आपला मेंढा म्हणजे नुसता असा होणार आहे, नुसता असा.
असा कडक मध्ये.
उद्या आज मेंढा खायला या, उद्या पुं- उद्या पुंजला या.
उद्या पूजा आहे. काय बोलता भाऊ तुम्ही बाकी?
काय ना, बॅलन्स बॅलन्स मध्ये ऑनलाईन चाललं ना, ऑनलाईन एकदम बॅलन्स मध्ये, एकदम ऑनलाईन बॅलन्स मध्ये.
ऑनलाईन लग्न करायचे. मंडळी बसलेली आहे जेवाला, मेंढा कापवायला घेतलेला आहे. काय बोलतो मामा? ए मामा काय बोलतोय, काहीतरी बोलशील का? ओके आहे ना? जेवून घ्या मस्त पैकी, कापवायचा मेंढा आपल्याला. बडेप्पा काय बोलता बाकी? झाला लगीन? लगीन झाला आपला आता संपलाच आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपला कालचा ब्लॉग थोडासा कंटिन्यू करू आपण इथे, कारण ब्लॉग शूट करायला मला वेळ भेटला नाही, थोडा कामात होतो, आताही सकाळी कामात होतो, तर आता जरा वेळ भेटलाय म्हणून शूट करूया. पूजा आपल्याला दादाच्या इथे, तर आपण आता तिथे जाऊ आणि मग शूट करू, काय पोझिशन आहे ती बघू तिथे. ठीक आहे, भेटूया पुढे. तर मित्रांनो मोठ्या घरी पूजेसाठी आलेलो आहे. सत्यनारायण भगवान की. अशी काही मंडळी बघू शकता मित्रांनो. दादा वहिनी <laughs> काय बोलता बाकी तुम्ही आता?
काय आता पूजेला या आता.
आता पूजे झाली, आजचा दिवस आहे तुमच्याकडे.
दिवस आहे.
वहिनी काय बोलता, नवीन घरी कसं वाटतंय तुम्हाला आता? हा? आवडला का नवीन घर? ठीक आहे ठीक आहे, भेटूया लवकरच मित्रांनो पुढे. दीदी काय बोलता?
काय बोलू, वहिनी आले, आम्हाला आनंद झाला.
वहिनी आले.
माझ्या भावाला मुलगी भेटली, चांगली मुलगी भेटली.
<laughs> देवाच्या कृपेने, देवाच्या कृपेने, बाबांच्या कृपेने.
सगळ्यांनी पूजेला या.